नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर उद्या आलेले आहे अक्षय तृतीया. तर सर्वप्रथम सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया हा सण अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा सण मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण ज्या काही सेवा पूजा, आपण जे काही दानधर्म करत असतो तर ते अक्षय काळ आपल्यासोबत राहत असतं आणि त्यामुळेच या दिवशी आवर्जून आपल्या यथाशक्तीनुसार थोडं का होईना दान करा. यासोबतच या दिवशी तुम्ही माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्याही होतील तितकी जास्तीत जास्त सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. कारण या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करत असतो तर ते आपल्यासोबत अक्षय काळ टिकत असतं आणि त्यामुळेच आवर्जून या दिवशी या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आपण कायम आपल्या घरासाठी, आपल्या घरातील व्यक्तींसाठी आपण अनेक उपाय, घराच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांना यश मिळण्यासाठी आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, अनेक उपाय करत असतो. आणि असाच एक उपाय आपल्याला उद्या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर करायचा आहे. तर तो कोणता उपाय आणि कसा करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या घरातच आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार यातूनच नकारात्मकता आणि सकारात्मक ऊर्जा ही देखील घरामध्ये येत असते. सकारात्मक ऊर्जा म्हणजेच माता लक्ष्मी जेव्हा आपल्या घरामध्ये आगमन होते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर भरभराट आपल्याला बघायला मिळते. पण जेव्हा नकारात्मक ऊर्जा म्हणजेच अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी सर्व काही असून देखील त्याचा उपभोग आपल्याला घेता येत नाही. घरामध्ये वाद विवाद होत राहतात, घरामध्ये कोणीतरी व्यक्ती व्यसन करतं, घरामध्ये कोणाचंच कोणासोबत पटत नाही, घरामध्ये भरभराट होत नाही घराची. त्यासोबतच घरामध्ये कर्ज वाढत असतो, घरामध्ये सतत आजारपण असते. तर अशा बऱ्याच समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. मग अशा वेळी वर्षातून एकदाच म्हणजेच अक्षय तृतीयाच्या दिवशी जी काही आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती दूर व्हावी व इथून पुढे आपल्या घरामध्ये आपल्या उंबरठ्याच्या आत फक्त ऊर्जेत सकारात्मक ऊर्जेने प्रव प्रवेश करावा यासाठी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक उपाय करायचा आहे. जेव्हा आपण घर बंद करतो तेव्हा आतून आतल्या बाजूने आपल्याला हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि नवनवीन संधी आपल्याला मिळण्यासाठी घरामध्ये प्रत्येकजण येतात तर प्रत्येक म जणांच्या मनामध्ये त्यांच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला कळत नाही. तोंडावर ते खूप चांगले बोलतात पण मागे वाय मागे पुढे आपल्या ते वाईट बोलत असतात. तर अशाच लोकांचा अशाच लोकांपासून आपले आणि आपल्या घराचं संरक्षण होण्या होण्यासाठी अतिशय प्रभावी हा उपाय आहे. तर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतर कोणालाही हा उपाय करायला सांगू शकता. सुतक विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत अकरा किंवा दहा अकरा किंवा सोळा लवंग घ्यायचे आहे. तर अखंड आणि चांगल्या आपल्याला लवंग घ्यायच्या आहेत. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. तसेच सकाळी उपाय करण्याच्या आधी आपल्याला आपलं प्रवेशद्वार आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा संपूर्ण आपल्याला स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य दरवाजावर कुंकवाने आपल्याला एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. त्यासोबतच आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. त्यासोबतच अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, मंगळवार तर या दिवशी देखील तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावे. त्यासोबतच स्वस्तिक देखील काढावे. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि ज्या लवंग घेतल्या आहे तर त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत सर्व, किंवा एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यावर एक लाल कपडा टाकून त्यावर त्यावरती आपल्याला या सोळा किंवा तुम्ही अकरा लवंग घेतल्या असतील तर त्या ठेवायच्या आहे आणि त्यानंतर आपला उजवा हात आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे. आणि हे सर्व करत असताना प्रथम आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर लवंगांवर हात ठेवल्यानंतर प्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर सोळा वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा श्री सुक्तमचं सोळा वेळा पठण करा. तर हे मोठ्याने आपल्याला पठण करायचं आहे म्हणजे आपल्या घरातील इतर व्यक्तींना देखील ते ऐकायला जाईल. त्यासोबतच एक वेळ विष्णू सहस्रनाम पठण किंवा श्रवण करा किंवा व्यंकटेश स्तोत्राचे पठण केले तरीही चालेल. यासोबतच तर हे का म्हणावे तर बघा, माता लक्ष्मी ही चंचल आहे, तर आज ती इथे तर उद्या कुठे. तर अशा वेळी माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थिर राहावे आणि जो पैसा आपल्याकडे येतो तर त्यामध्ये भरभराट व्हावी यासाठी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना आपल्याला कराय करायला पाहिजे. कारण अशी एकच जागा आहे जिथे माता ल माता लक्ष्मी स्थिर राहते आणि ती ज जागा म्हणजे जिथे भगवान विष्णूंचा वास आहे. ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची उपासना सेवा होते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही स्थिर राहते. त्या घरामध्ये भरभराट होते आणि त्या घरामध्ये त्या घरामधून ती कधीही काढता पाय घेत नाही. आणि त्यासाठीच आपल्याला आवर्जून या दिवशी भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील, अखंड वास करेल. त्यानंतर सेवा झाल्यानंतर आपल्याला ज्या लवंगा आहेत तर त्या लवंगा लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायच्या आहेत, त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि या लवंगा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने आपल्याला दरवाजाच्या वरती मध्यभागी ही पोटली आपल्याला बांधायची आहे. तर यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येईल आणि जी काही नकारात्मकता असेल ती दरवाजाच्या बाहेरच राहील, ती घरामध्ये आपल्या प्रवेश करणार नाही. यासोबतच माता लक्ष्मीला लवंगा या प्रिय आहे आणि त्यामुळे त्या आपण दरवाजाच्या वरती बांधल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल, ती खेचली जाईल.
आणि अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. त्यासाठीच आपल्याला आपली आर्थिक स्थिती मजबूत व्हावी, आपल्या घरामध्ये येणारा जो काही पैसा आहे तो चिरकाळ टिकावा, त्यामध्ये वाढ व्हावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी आणि अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.